काळाच्या पडद्याआड गेलेली तुतारी आणि तुतारीवाला माणूस पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे आणि त्याचं कारण आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट या गटाला जे आहे ते तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे. 2 दिवसापूर्वीच निवडणूक आयोगानं जे आहे ते तुतारी हे चिन्ह पवार गटाला दिलेलं आहे आणि हे तुतारी चिन्ह जे आहे ते लोकांपर्यंत कसं पोहोचवणार आहेत या विषयावर बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, 2 दिवसापूर्वी तुम्हाला हे चिन्ह मिळालेलं आहे, एक कसब आहे लोकांपर्यंत पोहोचवावं लागणार आहे, काय नियोजन असणार आहे, तुतारी हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणार आहात तुम्ही?
आता तुतारी अर्थात रणशिंगाला जर पाहिलं तर इतिहास काळापासून छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा जेव्हा अनेक मोहिमांवरती गेले तेव्हा रणशिंग वाजवूनच ते गडवतार होत होते. तशाच पद्धतीचं काल आपण पाहिलं, निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाला काल तुतारी हे चिन्ह त्या ठिकाणी पक्षचिन्ह म्हणून घोषित केलं आणि आज आपण बघताय बारामती तालुका युवकच्या वतीनं आज हा मेळावा पार पडला आणि या ठिकाणं विजयाचं रणशिंग आम्ही फुकलेलं आहे आणि रणशिंग उभ्या देशामध्ये आता फोफावणार आहे. हे जो वादळ उद्या धडकणार आहे सगळीकडे आणि हे रणशिंग या ठिकाणी पोहोचवत असताना त्या ठिकाणी सर्वसामान्य किंवा आपली एक पारंपरिक परंपरा आहे की कोणतंही शुभकार्य असेल किंवा शुभकार्याला जात असताना त्या ठिकाणी रणशिंग वाजवून त्याची सुरुवात करत असतो. त्याच पद्धतीचं आज हे रणशिंग आम्ही या ठिकाणी फुंकलेले आहे आणि आदरणीय ताईंच्या प्रचाराची खऱ्या अर्थानं आजपासून रणधुमाळी तुम्हाला पाहायला मिळेल.
निश्चितपणे रणशिंग फुंकलेला आहे. काय नियोजन आहे, कारण सुप्रियाताईंचा गट आता बाजूला झालेला आहे, पवार साहेबांचा गट बाजूला झालेला आहे, दुसरीकडं अजितदादांचा गट जो आहे तो मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत आणि ते मोठ्या संख्येनं घड्याळाचा प्रचार करणार आहेत. तुम्ही तुतारी लोकांपर्यंत कशी पोहोचवणार?
नाही, साहजिकच आहे, घड्याळ आणि तुतारी ह्या दोन चिन्हावरती तुमचा अंदाज आहे, परंतु घड्याळाचं आम्हाला नक्कीच अजून काही माहीत नाही आहे, कारण अजून उमेदवारी काही कुठली फिक्स केलेली नाही आहे. आमच्या मतानुसार सध्या तरी तुतारी अशी वाजणार आहे की त्या दिल्लीश्वरांच्या कांठाळ्या बसल्या पाहिजेत आणि या महाराष्ट्रावरती होणारा जो सगळ्या बाबतीत अन्याय आहे, जिथं औद्योगिक असेल किंवा सामाजिक असेल किंवा शेतकरी राजाचं काय असेल, ह्या सर्व गोष्टी महाराष्ट्राची जनता या दिल्लीवाल्यांच्या कांठाळ्या तुतारीच्या माध्यमातून मात्र नक्की फोडतील याचा विश्वास आहे आम्हाला.
नक्कीच दिल्लीश्वरांच्या कांठाळ्या ज्या आहेत त्या फुटतील असं म्हटलेलं आहे. तुम्ही काय सांगाल, तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे, यापूर्वी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा घड्याळ या चिन्हावर प्रचार केलेला आहे, आता तुतारीचा प्रचार करणार आहात, काय नियोजन आहे, कसं पोहोचवणार लोकांपर्यंत?
चिन्हाचा प्रश्न झाला तर तुतारी असो किंवा कुठलंही, आजपर्यंत पवारसाहेबांनी ज्याप्रमाणे आपल्याला सांगितलं आहे की तुतारी हे चिन्ह काही मला चिन्हावर कुठल्या लढाईची निवडणूक काही नवीन नाही. यापूर्वीही पवार साहेबांनी वेगवेगळ्या चिन्हावरती निवडणूक लढवलेली आहे. परंतु ज्यावेळी शिवसेना पक्ष फुटला त्यावेळी एक गट होता तो शिंदे गटाकडे गेला, एक गट होता तो उद्धव साहेबांसोबत राहिला. त्यावेळी आम्ही कार्यकर्ते म्हणून जेव्हा बघत होतो त्यावेळी आम्हाला वाटलं की उद्धव साहेबांसोबत जे कार्यकर्ते आज भूमिकेमध्ये राहत आहेत, उद्धव साहेबांसोबत राहत आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला पक्षासाठी योगदान द्यायची संधी जर मिळाली तर आपण नक्कीच देऊ. त्याप्रमाणे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटलेला आहे. अजितदादांना निवडणूक आयोगाने घड्याळ चिन्ह दिलेलं आहे, आम्हाला तुतारी चिन्ह दिलेलं आहे. चिन्ह तुतारी असो किंवा काही असो, आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते ताकदीने हे साहेबांचं चिन्ह, आज सोशल मीडिया फार पॉवरफुल आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून काल ज्यावेळी चिन्ह मिळालं त्यावेळी प्रत्येक कार्यकर्त्याच्या मोबाईलच्या स्टेटसला हे तुतारीचं चिन्ह हे होतं. त्याच्यामुळे चिन्ह कुठलंही असो, लोकांपर्यंत आम्ही ते चिन्ह नक्कीच घेऊन जाऊ आणि येत्या काळामध्ये पक्षाचा प्रत्येक उमेदवार आम्ही या तुतारी चिन्हावरती निवडून आणू. त्याच्यामुळे घड्याळ त्यांना मिळालं असलं तरी पक्ष त्यांच्याकडे जात नाही. पक्षाचं शरीर जरी त्यांच्याकडे गेलं असेल तरी पक्षाचं जे हृदय आहे पवार साहेब ते आमच्याकडे आहे. त्याच्यामुळे चिन्हाचा आम्हाला कुठलाही चिंता नाही. जे पण आम्ही तीन जे चिन्ह मागितले होते, शिट्टी, वटवृक्ष आणि अजून एक, परंतु त्यामधलं आम्हाला उगवता सूर्य, त्यापैकी एकही चिन्ह निवडणूक आयोगाने आम्हाला दिलं नाही. उलट आज ही तुतारी दिली, परंतु तुतारीसुद्धा आज आपल्या सर्वांच्या घराच्या कार्यक्रमामध्ये सर्वांना लागणारी हे आहे. त्याच्यामुळे तुतारीमध्ये आम्हाला काही वाटत नाही. तुतारी आम्ही सर्व लोकांपर्यंत घेऊन जाऊ आणि येत्या काळामध्ये तुतारी वाजवू आणि ह्या लोकांची जी सगळी मुतारी आहे ती आम्ही बुजवून टाकू, एवढं सांगतो. धन्यवाद.
तुम्ही काय सांगाल ताई, आज सुप्रिया ताईंचा दौरा झालेला आहे, तुम्ही दिवसभर प्रचारात व्यस्त आहात, तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे, कशा पद्धतीनं हे चिन्ह जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहात?
तुतारी चिन्ह मिळालं हे खूप चांगलं झालं, कारण तुतारी हे शुभचं प्रतीक मानलं जातं आणि पवार साहेबांच्या बरोबर राहणाऱ्या लोकांना माहिती आहे की तुतारी असो, घड्याळ असो की काही असो, तुतारी आता दिलं तर खूपच चांगलं झालं. पण आता पवार साहेबांना मतं देणार आहेत लोक. तुतारीचं जरी चिन्ह असलं तरी साहेबांकडे बघून ही निवडणूक होणार आहे, कारण साहेबांचं आजपर्यंत जे काम पाहिलं तर महाराष्ट्राचं जर राजकारण पाहिलं तुम्ही तर पवार साहेबांनी हा वटवृक्ष लावलेला आहे आणि त्या पवार साहेबांमुळे हे शक्य आहे. पवार साहेब जर नसते तर हे महाराष्ट्राचं राजकारण घडलंच नसतं.
निश्चितपणे पवार साहेब नसते तर महाराष्ट्राचं राजकारण घडलंच नसतं असं म्हणतायत. आपल्यासोबत तुतारीवाले बाबा आहेत, काय सांगाल, हे तुतारी चिन्ह मिळालेलं आहे पवार गटाला, पुन्हा एकदा हे जे वाद्य आहे ते लोप पावत चाललेलं आहे. साधारणतः समारंभामध्ये कुठंतरी हे फार क्वचित पाहायला मिळायचं, आता तुतारी ह्या चिन्हामुळे पुन्हा एकदा हे वाद्य चर्चेत आलेलं आहे. काय वाटतंय, कशा पद्धतीनं हे सगळं?
शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस गड जिंकला त्यावेळेस तुतारी फुकूनच गड जिंकला, तसं पवारसाहेब ह्या तुतारी फुकूनच विजयाचा स्तंभ जिंकवणार आहेत.
काय भावना आहे तुमची, काय वाटतंय?
तुतारी ही विजयाची स्तंभ आहे. ज्यावेळेस लढाई सुरू होती त्यावेळेस तुतारी शिंग वाजवूनच लढाई जिंकले जातात. त्याप्रमाणे पवारसाहेब ही लढाई जिंकले, तुतारी वाजवूनच जिंकणार आहे.
निश्चितपणे ज्यावेळी लढाया व्हायच्या शिवाजी महाराजांच्या काळात त्यावेळी तुतारी वाजवून हे रणशिंग विजयाचं प्रतीक मानलं जातं आणि त्याच पद्धतीने या निवडणुकांमध्ये देखील विजयाचं प्रतीक रणसिंग फुंकून Sharad Pawar विजय संपादन करतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विजय संपादन करेल असं कॅमेरा इथल्या लोकांनी मत व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन अमोल समी, वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.